पुण्यापासनं अवघ्या 70 किलोमीटरवरती एक झकास जागा आहे जिथं कृषी पर्यटनाचा आनंद आपल्याला घेता येतो. त्याचं नाव आहे मोराची चिंचोळी. गावाचं नाव चिंचोळी, फक्त आता प्रचलित झालंय मोराची चिंचोळी. कारण खरंच सांगतो तुम्हाला, हिरवगार शेतं आहेत आणि त्याच्याबरोबर भरपूर प्रमाणात मोर बघायला मिळतात. भरपूर म्हणजे खऱ्या अर्थानं भरपूर. त्यामुळे या कृषी पर्यटनाचा आनंद घ्यायलाच मी आज इथं आलेलो आहे. पुणे नगर रस्त्यावरती शिक्रापूर फाट्याला वळलं की 15 ते 20 किलोमीटर अंतरावरतीच ही मोराची चिंचोळी आहे, जिथं आपलं स्वागत अशी रंगीबेरंगी फुलं करतात. माऊली ॲग्रो टुरिझम मोराची चिंचोळी जे दाम्पत्य चालवतं त्यांना आपण जरा भेटूया आणि बोलूया. नमस्कार,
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 कसे आहात तुम्ही?
एकदम ठीक, ओके.
मला तुमच्या दोघांचंही नाव सांगा पहिल्यांदा,
मी जनार्दन ज्ञानोबा थोपटे.
आणि वहिनी तुमचं?
मी सौ निर्मला जनार्दन थोपटे.
मला सांगा दादा की हे ॲग्रो टुरिझमचं कसं डोक्यात आलं, कधी चालू केलं?
ॲग्रो टुरिझम हे साधारण आम्ही 2008ला सुरू केलं. तर त्याच्या अगोदरचा 3 वर्ष सतत दुष्काळ होता आणि त्या दुष्काळामध्ये आम्हाला बऱ्यापैकी बरंच काही शिकायला मिळालं आणि त्यातच माझ्या ही पुतण्याची संकल्पना आहे.
हा हा, वा.
वेबसाईटमार्फत आमच्या धंद्याची सुरुवात झाली.
कुठं मक्याला कणसं लागली आहेत तर कुठं कुठं पेरूच्या बागा बहरल्या आहेत. पाटामधनं पाणी वाहत आहे. यावर्षी पाऊस चांगला झालाय, त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. हे सगळं गव्हाचं शेत आहे. शेजारी मका, मध्ये गहू आणि पलीकडे ही चक्क संत्र्याची बाग आहे. चला एक तिकडे चक्कर मारूया. नागपूरची संत्री आत्ता बाजारात तुफान आली आहेत. या संत्र्यांना मात्र पिकायला थोडासा वेळ आहे. 15-20 दिवसात ही संत्री झकास तयार होतील. परंतु आत्ता झाडावरती ही लगडलेली बघून सुद्धा बघायला मजा वाटते. आणि तुम्ही पण पूर्ण याच्यात सहकार्य करत असता. काय लोकांना इकडे आल्यानंतर काय खायला देता, काय खायला आवडतं त्यांना?
जे आपल्याकडे गावाकडच्या पद्धतीसारखं भाजी भाकरी, पिठलं, ठेचा, ह्या गोष्टी देतो आपण त्याच्यामध्ये.
तुम्ही भाजी म्हणताय, भाजी मागं तर तुमचा वावर दिसतंय सगळं, काय इकडनंच भाजी येते की काय?
हो, शेतातली असते सीजनप्रमाणे, नसेल त्यावेळेस आपण बाजारातून आणतो.
बर बर, पण लोकांना इथलं जे खाणं आहे तेच आवडतं,
हं. हो, गावाकडच्या पद्धतीसारखं मग कधी मासवडी असेल, आळूवडी असेल, जे आपण शुद्ध शाकाहारीमध्ये जे असतं ते सर्व गोष्टी देतो आपण त्याच्यामध्ये.
पण इकडचा ठेचा वगैरे आवडतो का?
हो, आवडतो ना ते <laughs> देतो ना.
<laughs> कारण काल तुमच्या ह्याच्यात सुद्धा मी खूप चटण्या सुद्धा पाहिल्या. कुठल्या कुठल्या चटण्या दिल्या तुम्ही?
हो, आहे ना ते. त्याच्यामध्ये कारळाची चटणी असेल, जवसाची असेल, हिरव्या मिरचा ठेचा असेल, पाट्यावरती वाटलेली लसणाची मिरची असेल आणि घरी बनवलेलं लोणचं असतं.
सध्याचं तुफान मागणीत असलेलं पीक होय हे कांद्याचं पीक आहे आणि पलीकडे मस्तपैकी बीट सुद्धा लावलेलं आहे. मराठी माणसाला बाकी काही सोडा, वरण भात प्रचंड आवडतो. या कशाच्या शेंगा आहेत माहितीये? तुरीच्या. आपण वरण खातो त्या तुरीच्या शेंगा आहेत या. कृषी पर्यटनाचा आनंद याच्यातच आहे की सगळ्या गोष्टी एकदम साध्या आणि निसर्ग सुंदर आहेत.
पण तुम्ही जर आमच्या इतके नॉर्मल राहिला, आणि ते आम्ही अनुभवलेलं पण आहे, तुम्ही जर तेवढे नॉर्मल राहिला तर अतिशय मोर म्हणजे हलत पण नाही, म्हणजे एका वेळेस 25-30 पण दिसू शकतात.
टुरिझम बद्दल ऐकलं खूप होतं, मोराच्या चिंचोळीबद्दल ऐकलं खूप होतं, पण हा जो अनुभव आहे तो दीर्घकाळ आमच्या स्मरणात राहणार आहे. परंतु एक तुम्हाला आत्ताच धोक्याची सूचना वहिनी तुम्हालाही देऊन ठेवतो, आम्ही परत परत येणार आणि त्रास देणार तुम्हाला.
हम्म. <laughs> द्या.
शहराच्या गोंगाटापासून दूर आणि निसर्गाच्या सानिध्यात, हे नुसतं जाहिरातीपुरते मर्यादित नाही, तर खरंच त्याचा अनुभव घ्यायचा असला तर मोराच्या चिंचोळीला जरूर या आणि कृषी पर्यटनाचा खरा आनंद घ्या आणि असा निसर्ग कसा सुखकारक असतो याचा अनुभव घ्या. Sunandan Lele, झी 24 तास, मोराची चिंचोळी.